राहत्या घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यानं घरातील कपाटामधील रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने असा एकूण चार लाख सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. ही घटना कव्हे येथे घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी ढेरे यांची शेती कव्हे महिसगाव रोडवरील खडकाळी वस्ती येथे असून तिथेच घर बांधून कुटुंबासह गेल्या पंचवीस वर्षांपासून ते राहत आहेत. रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास जेवण उरकून घराला कुलूप लावून फिर्यादी आणि त्यांची पत्नी घराच्या स्लॅबवर झोपायला गेले, तर फिर्यादीचे आई वडील, मुलगा मुलगी हे घरासमोरील ओट्यावर झोपले होते. नेहमीप्रमाणे सकाळी सहा वाजता फिर्यादी यांना जाग आली. फिर्यादी आणि त्यांची पत्नी स्लॅबवरून खाली आले. त्यांना घराचं कुलूप तुटलेलं आणि घर उघडे असल्याचं दिसलं. त्यावेळी त्यांचे आईवडील, मुलगा मुलगी घरासमोरील ओट्यावर झोपलेले होते. फिर्यादीनं घरात जाऊन पाहिलं असता बेडरूमधील कपाटातील सामान अस्ताव्यस्त पडलेलं दिसलं. फिर्यादी आणि त्यांच्या पत्नीनं कपाटातील रोख रक्कम, दागिने शोधले असता ते मिळून आले नाही. कपाटात ठेवलेले पंचवीस हजार रुपये रोख, एक लाख अठ्ठावन्न हजार नऊशे वीस रुपयांचे सोन्याचे गंठण, अडुसष्ट हजार पाचशे दहा रुपयांचे सोन्याचं मिनी गंठण, साठ हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या अंगठ्या असा एकूण चार लाख सत्तेचाळीस हजार चारशे तीस रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलाय. याबाबत अज्ञात चोरट्यांवर कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.